नमस्कार मित्रांनो, मी SANDIP.N.K पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, कोकणातल्या व्हिडिओच्या सिरीजमध्ये आज मी तुम्हाला दाखवतोय कोकणातला मुसळधार पाऊस. आता mansoonला खरी सुरुवात झाली. आज तारीख आहे 5 जून. 7 जूनला पाऊस सुरू होतो दरवर्षी, परंतु ह्यावर्षी पाऊस जरा लवकर सुरू झाला आहे. 5 जूनलाच पाऊस सुरू झाला आहे आणि आज दुपारची वेळ होती, पाऊस मुसळधार चालू आहे. आणि जेवणासाठी आम्ही या ठिकाणी हॉटेल शिवगौराई या हॉटेलमध्ये आलेलो आहोत. देवगड रोडलाच, म्हणजे कोल्हापूरहून जर तुम्ही आलात तर देवगडला जाणारा जो रोड आहे त्या ठिकाणी या प्रकाश पाटील यांचं हॉटेल आहे आणि खूप अशा चांगल्या प्रकारची सेवा यांच्याकडनं दिली जाते. जर तुम्ही कधी कोकणात फिरायला आलात तर ह्या हॉटेलला नक्कीच नाश्ता जेवणाची आस्वाद घ्या, तुम्हाला खूप छान अशा प्रकारची सेवा दिली जाईल. आणि हे बघा, ही आमची पूर्ण टीम या ठिकाणी जेवणाचा आनंद घेत आहेत. दुपारची वेळ आहे, गरमागरम जेवण, कोकणातला सुंदर असा मोसम आणि समोर पडणारा पाऊस आणि जेवण, अतिशय वेगळीच मजा या ठिकाणी अनुभवायला मिळते. तर मित्रांनो, असा हा आजचा जो छोटासा व्हिडिओ आहे हा तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपण कोकणातले वेगवेगळे व्हिडिओ आतापर्यंत तुम्हाला दाखवलेले आहेत. आता kokan दौरा जरी संपला किंवा कोकणातनं जरी आपण गावाकडे गेलो तरी गावाकडले व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे. अनेक नवीन नवीन विषयावरचे व्हिडिओ या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा. पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओ.